आजच्या 11 वर्षापूर्वी नरेंद्र दाभोळकर यांची हत्या झालेली आणि आज बरोबर 11 वर्षानंतर वसई वर्तक कॉलेज ह्या ठिकाणी त्यांचे 15 पुस्तकांचं प्रकाशन झालेलं आहे. त्याबद्दल बोलण्यासाठी आपल्यासोबत वर्तक कॉलेजचे प्राचार्य सर देखील आहेत. ते काय सांगत आहेत ते आपण ऐकूया. सर नमस्कार.
नमस्कार, नमस्कार.
सर, आज जे पुस्तक प्रकाशन केली याबद्दल तुम्ही काय सांगाल?
नरेंद्र दाभोळकर यांची हत्या झाली असेल आणि आत्ताला एक वर्ष झालं असेल, 11 वर्ष झाली असतील, तरी देखील त्यांचे विचार जे पूर्वी होते ते विचार यांची हत्या झालेली नाही आणि विचारांची हत्या होऊ शकत नाही. आणि त्यांचे विचार सामान्य लोकांपर्यंत आणि सर्वांपर्यंत पोहोचण्यासाठी काहीतरी माध्यम असावं लागतं. त्या माध्यमासाठी वसईमधील अनिसचे कार्यकर्ते, इतर संघटनेचे कार्यकर्ते सगळ्यांनी मिळून त्यांची पुस्तकं, म्हणजे नरेंद्र दाभोळकर यांनी स्वतः लिहिलेले, वेगवेगळ्या अंधश्रद्धेवर लिहिलेली अशी 15 पुस्तकांचं त्यांच्या पुस्तकं म्हणण्यापेक्षा पुस्तिके जे आहेत, कारण जसं सांगितल्याप्रमाणे की आजकाल वाचन कमी झालेलं आहे, तर त्यामुळे छोट्या पुस्तकामध्ये अतिशय चांगल्या स्वरूपामध्ये लोकांपर्यंत त्यांचे विचार पोहोचण्यासाठी त्या 15 पुस्तकांचं प्रकाशन आज आम्ही केलेलं आहे आणि ते पुस्तकं लोकांपर्यंत आम्ही पोहोचवणार आहोत. वेगवेगळ्या महाविद्यालयामध्ये, आता वर्तक कॉलेजमध्ये त्यांनी दिलेले आहेत, वर्तक कॉलेजच्या लायब्ररीला दिलेले आहेत. त्याचप्रमाणे वसई शहरातील वेगवेगळ्या शाळांमध्ये, वेगवेगळ्या महाविद्यालयांमध्ये जाऊन देखील ते पुस्तकं देण्यात येतील. आणि आम्ही अशी विनंती करेल सगळ्यांच्या वतीने, अनिसच्या वतीने, इतर सामाजिक संघटनेच्या वतीने, की सगळ्यांनी हे पुस्तकं आपल्या समाजातील शेवटच्या घटकापर्यंत पोहोचवावे, हाच आमचा आजचा विचार आहे आणि तोच विचार घेऊन आज आम्ही ते पुस्तक प्रकाशन केलेलं आहे.
हे पुस्तक जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी ह्यांचं तुम्ही दुसऱ्या माध्यमाचा विचार देखील केलेला आहे का?
दुसऱ्या माध्यमाचा विचार असा झालेला आहे, म्हणजे आत्ताच आमच्याच कार्यकर्ते डॉन साहेब जे आहेत, जॉन साहेब जे आहेत, त्यांनी सांगितलं की याचं ऑडिओमध्ये जर रूपांतर आपण केलं तर ह्या पुस्तकांचं, दाभोळकरांच्या विचारांचं ऑडिओज तयार केले आणि ते तुमच्यासारखे जे पत्रकार आहेत, जे सामाजिक इश्यू घेऊन पुढे जातात यूट्यूबवर चॅनलला वगैरे, तर ह्याच चॅनलवर जाऊन ते पुस्तकं जर आम्ही प्रकाशित केली तर लोकांपर्यंत निश्चितच ते पोहोचतील. आणि त्याच माध्यमातून फक्त पुस्तकच नाहीत तर दाभोळकरांचे विचार वेगवेगळ्या कार्यक्रमातनं, जसे अंधश्रद्धाचे वेगवेगळे कार्यक्रम असतात, त्यामध्ये मुलांना, विशेषतः तरुण पिढीला आणि सुशिक्षित लोकांना हे विचार पोचण्यासाठी हे माध्यम, सोशल मीडिया हा माध्यम खूप स्ट्रॉंग आहे. त्यामुळे आता आम्ही सोशल मीडियामध्ये देखील जाणार आहोत.
धन्यवाद सर. सर, तुम्ही काय सांगाल?
मी संदेश घोलप आणि कार्याध्यक्ष, पालघर जिल्हा. आम्ही आज दाभोळकरांचे विचार घरोघरी हे मागच्या वर्षी पण 10 वर्षापूर्वी पण आम्ही 10 पुस्तकांची प्रकाशित केली होती. ती संक्षिप्त प्रमाणात ही पुस्तकं आहे. यावर्षी आम्ही 15 पुस्तकं जी दाभोळकरांची सर्व विद्यार्थ्यांना, बचत गट, महिला गट, कॉलेज यांच्यासाठी दान करण्यासाठी आपण देऊ शकतो. आणि आमचा अनिसचा सोशल ग्रुप आहे, त्याच्यामधून आमचं फेसबुक आहे, यूट्यूब आहे, वेगवेगळे चॅनल आहे, आमची टीम आहे तरुणांची, ते लिरिक पण बनवतात आहे आणि त्या माध्यमातून पण प्रसार आमचा चाललेला आहे. आणि हा संपूर्ण भारतभर नाही की इतर देशामध्ये पण लिहिली आणि सोशल मीडियाच्या माध्यमातून हा प्रसार आम्ही करत आहोत. आणि आता आम्ही यापुढे आमच्या दाभोळकरांचं शिल्पचित्र आणि चित्रकला इथं प्रदर्शन काही महाराष्ट्रामध्ये काही मेन मेन सिटीमध्ये आम्ही लावलेलं आहे. तर आम्ही वसई तालुक्यामध्ये बरेचसे विद्यार्थी आहेत, कॉलेज आहेत, तर यापुढे आम्ही सप्टेंबर नंतर 3-3 दिवसाचं प्रत्येक कॉलेजामध्ये, शाळेमध्ये प्रदर्शन लावणार आहोत की जे मुलांना दाभोळकरांचे विवेकवादी विचार माहिती पडतील. धन्यवाद.
धन्यवाद सर. फादर, तुम्ही काय सांगाल?
मी दाभोळकरांनीच सांगितलंय की श्रद्धा आणि अंधश्रद्धा ह्यामध्ये अगदी पुसट अशी रेषा आहे आणि मी वास्तविक एक धर्मगुरू फादर मायकलजी म्हणून ह्या श्रद्धा आणि अंधश्रद्धा ह्यामध्ये दोलायमान होतो आणि म्हणून मला असं वाटतं की धर्मगुरू ह्या नात्याने अंधश्रद्धा जिथे जिथे डोकावेल धर्मामध्ये, श्रद्धेमध्ये, तिथे तिथे ती लगेच पॉइंट आउट करून ती नष्ट करण्यासाठी आपल्या पुलपीटचा म्हणजे धर्मस्थानाचाच वापर जर करता आला तर ते फार चांगल्या प्रकारे होईल. ते मी करतो, केलेलं आहे. माझं एक करणी नावाचं एक अंधश्रद्धेच्या विरुद्ध नाटकसुद्धा आहे, 3 अंकी, ते मी चालू ठेवतो. अगदी नुकता मी सांगितलं त्याप्रमाणे कधीकधी आमच्यामध्ये ह्या ज्या मूर्त्या निर्माण होतात, मूर्त्या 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 मूर्त्या, ख्रिस्ती धर्म वास्तविक मूर्तीपूजेच्या विरुद्ध आहे, परंतु मूर्त्यांची संख्या एवढी वाढत चाललेली आहे, कळत नाही, न कळत ही मूर्तीपूजामध्ये शिरलेली आहे. त्यासाठी मी तरी निदान पुलपीटचा वापर करून जिथे संधी मिळेल तिथे ही अंधश्रद्धा दूर करण्यासाठी प्रयत्न करतो आणि करीन असं मी अनिसला वचन देतो. धन्यवाद.
सर, तुम्ही काय सांगाल?
<clears throat> मी अतुल अल्मेडा. मी एवढंच सांगेन की माणसाला जगण्यासाठी धर्माची आवश्यकता आहे, पण तो धर्म देवाने निर्माण केलेला आहे म्हणून तो श्रेष्ठ आहे असं समजू नका. तुमच्या विवेकात बसतो का बघा. आज जागतिक पातळीवर असं सांगितलं जातंय की माणसाचं कॉन्शियस, त्याचा जे विवेक सांगतो तो विवेक हाच धर्म झाला पाहिजे, कारण विवेकी धर्म हा मानवतावादी धर्म ठरू शकतो. म्हणजे सर्व समाजाला, ह्या पृथ्वीवरील 750 कोटी लोकांना जर तुम्हाला खरोखर मनापासून सुखी करायचं असेल तर त्यांना धर्माधर्मात असलेले भेद मिटवून, देवाच्या नावाने असलेले धर्मातले भेद मिटवून मानवतावादी विवेक धर्म स्थापन करता आला पाहिजे. आणि हे मी सांगतो असं नाही मित्र, महाभारतात वनपर्वात अशी एक गोष्ट आहे की धर्मराजाला यक्षने एक प्रश्न विचारला की धर्म म्हणजे काय? आणि तेव्हा धर्मराजाने असं सांगितलं की थोर व्यक्ती ज्या पद्धतीने वागतात त्या पद्धतीने वागणं म्हणजे धर्म. मग यक्षाने असं विचारलं की दोन थोर व्यक्ती जर परस्पर विरुद्ध बाजूने वागत असतील तर त्याने काय करावं? आणि मग तेव्हा धर्मराजाने सांगितलं, हा त्या माणसाने आपला विवेक वापरून धर्म ठरवावा. उद्देश ह्या जगात महाभारतात असो, बायबलमध्ये असो, माणसाने विवेकी वागावं, योग्य अयोग्य, न्याय अन्याय ह्याच्यावर विचार करावा, पवित्र अपवित्र ह्या गोष्टीकडे लक्ष देऊन. एवढंच मी सांगेन.
जॉन सर, तुम्ही काय सांगाल?
खरं म्हणजे मगाशी फादरांनी सांगितलं, श्रद्धा आणि अंधश्रद्धा याच्यामध्ये एक पुष्कळशी रेषा आहे. खरं म्हणजे धर्माची जी व्याख्या जी आहे, श्रद्धेची जी व्याख्या आहे, तोपर्यंत ठीक आहे जोपर्यंत माणसाचं मेडिटेशन होतं, त्याच्यामध्ये समुपदेशन होतं तोपर्यंत ठीक आहे. परंतु तो चमत्कारांतून दाखवला जातो आणि चमत्कारांतून पुढे फसवणूक, लूट होते, तेव्हा ती अंधश्रद्धा होत असते. तिथपर्यंत ही कधीही ओलांडलं जाते माणसाला समजत नाही. याच्यामध्ये सुशिक्षित माणसंसुद्धा गोवली जातात. ही अत्यंत खेदाची गोष्ट आहे. मग तो कुठलाही धर्म असू दे, कुठलाही धर्म याच्यातून मुक्त नाही आहे. दाभोळकरांनी हेच विचार विवेकाने मांडलेले आहेत आणि तेच विचार पुढे गेले पाहिजेत असं माझं म्हणणं आहे. कारण जो धर्म आज इतक्या पद्धतीने, ज्या पद्धतीने आज सोशल मीडियावर बघतो, देशात बघतो, ज्या पद्धतीने त्याचं विकृतीकरण झालेलं आहे, तर मला दाभोळकरांचे विचार आणि त्याच्या दाभोळकरांच्या विचाराच्या अगोदर ज्यांनी एक विचार मांडलेला आहे ते म्हणजे कार्ल मार्क्स. यांनी सांगितलं की धर्म अफूची गोळी आहे, तर ते आपण अफूची गोळीच करत आहोत असं मी या ठिकाणी म्हणू इच्छितो. Thank you.
तर आपण बघितलं, सर्वांचं बोलणं ऐकल्यानंतर असं वाटते की नरेंद्र दाभोळकर ह्यांना मारल्यामुळे त्यांचे विचार हे कुठे थांबले नाहीत, तर दरवर्षी त्याच जोमाने त्यांचे विचार अजून लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी हे सर्व कार्यकर्ते जोमाने कार्य करत आहेत. Vasai Live News साठी दिलीप डाबरे सर, बाबा जव्हार, नमस्कार.